दरम्यान हगवणे कुटुंबातली व्यक्ती ही राष्ट्रवादीशी संबंधित होती, या प्रकरणात आपला संबंध काय असा सवाल Ajit Pawar यांनी उपस्थित केला आहे. वैष्णवी प्रकरणातल्या आरोपीचा थेट संबंध राष्ट्रवादीशी होता, त्यातल्या नालायक व्यक्तींना पक्षातून काढण्यात आल्याचंही Ajit Pawar म्हणाले आहेत.
आणि खुशाल त्या चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारला पाहिजे. जर Ajit Pawar तिथं दोषी असेल तर अजित पवारला फासावर लटकवा, जर कुठं त्याचा संबंध असेल तर. पण उगीच माझी बदनामी, काही घेणार देणार. मीडियाला अधिकार दिलाय मोकळीकीचा, कुणाची पण नावं घेतायत. सगळ्यांना काय सांगायचं कारण आहे कवले की हो मी सांगितलं गुन्हा दाखल करायला, कडक वागायला. मी त्याच दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हटलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे, अजिबात एक देखील मायेचा लाल त्याच्यातनं सुटता कामा नये. आज मी जाहीर करून टाकतो, तो तर माझा पदाधिकारी नाही, परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी Congress पक्षातनं मी हकालपट्टी केलेली आहे. असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको.